यावेळी टायमिंग सांगेन तर इव्हनिंगचे 6 वाजलेले आहेत आणि 6 वाजताच दिवस मावळलेला आहे, म्हणजे थोडासा अंधार झालेला आहे. आजकाल दिवस थोडंसं लवकरच मावळत आहे ना, म्हणजे रात्र मोठी आणि दिवस छोटा झालेला आहे. तर मला भजी बनवायची आहे, तर त्यासाठी इकडे घेतलेला आहे मी आवरा. तुमच्याकडे याला काय म्हणतात मला नक्की सांगा, म्हणजे कुठे पावटा पण म्हणतात आणि आमच्याकडे याला आवरा म्हणतात. येळवशीला तर ही भजी बनवली जाते, म्हणजे येळा अमावस्याला, पण मी आता बनवत आहे कारण आता दीपक गेल्यानंतर लवकर येणार नाही, येळा अमावस्याला येणार नाही आहे तो, कारण त्याला सुट्टी भेटणार नाही, म्हणून म्हटलं भजी बनवायची. तर इकडं हे आवरा घेतलेला आहे मी आणि यामध्ये मी पावडर टाकून ठेवलेलं होतं, कारण का किडे वगैरे लागू नये, कारण पावट्याला खूप लवकर किडे लागतात ना. तर उन्हाला टाकून पावडर लावून ठेवलेलं होतं, तर बघू शकता एक एक किडा वगैरे काही नव्हतं त्यामध्ये. अगोदर फटकून घेतलं आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवलं आणि आवऱ्याच्या डबल पाणी टाकून मी झाकून ठेवलेलं आहे, म्हणजे सकाळपर्यंत व्यवस्थित ते फुलले जातील. आणि या आवऱ्यासोबत वटाणा आणि हरभरे हे पण भिजत घालायचे, पण संपलेले आहेत आणि दिनेश येतवेळेस घेऊन येईल, त्याला सांगितलेलं आहे मी तसं. तर आल्यानंतर ते पण मी भिजत घालणार आहे, म्हणजे सकाळपर्यंत ते व्यवस्थित सगळे कडधान्य भिजले जातील. आता मी इकडे करत आहे चिवड्याची तयारी. चिवडा हा दीपकचा फेवरेट आहे, तर मी अगोदरी बनवलेलं होतं पण संपलेलं आहे आता ते, तर म्हणलं आज बनवून ठेवायचा. तुम्ही विचारत होता ताई दीपक गेला का, तर आणखीन गेलेला नाही, आणखीन 4 दिवस आहे दीपक. तर चिवडा बनवण्यासाठी मी इकडं खूप सारे कांदे घेतलेले आहेत आणि आज मी दिवसभरामध्ये ना खूप सारी कामं आवरली, म्हणजे कांदे वगैरे असे झाले होते ना, मध्ये मोड आलेले होते, काही खराब झालेले होते आणि पाचोळा पण खूप जास्त झालेला होता. तर कांदे निवडले, त्यामध्ये 1 ते 1.5 तास गेला. आणि जे मोड आलेले कांदे असतात ना ते वेगळे करून मी किचनमध्ये आणलेत, म्हणजे दररोज स्वयंपाकासाठी आता हेच घेणार आहे मी. तर म्हणजे थंड वातावरण असल्यामुळेही खूप लवकर कांद्याला मोड येत आहे, तर तेच कांदे मी इकडं निवडून निवडून चिरून घेतलेले आहेत आणि कांदे मी इकडं तळाय ठेवलेले आहेत कढईमध्ये. आणि जोपर्यंत की कांदे तळत आहेत तोपर्यंत मी दिवा लावून घेते, म्हणजे दुसरी कामं <laughs> गरजेची आहेत, म्हणजे वेळेत करणं गरजेचं आहे. तर अगोदर मी देवाला दिवा लावलेला आहे, बाहेरची लाईट वगैरे ऑन करते, म्हणजे अंधार पडलेला आहे पूर्णपणे. आजकाल ना थोडंसं लवकरच अंधार पडतो, म्हणजे 6लाच बघू शकता पूर्ण अंधार झालेला आहे. तर दीपक बसले तर निवांत. दळण करायचं होतं, आज ज्वारी घेऊन आलेली आहे वरून मी स्टोरूममधून आणि दळण काय करणं झालेलं नाही आहे. जसं मी तुम्हाला म्हणलं की आज कांदे वगैरे निवडले, खूप सारी एक्स्ट्राची कामं झाली आज मी. तर देवाला दिवा लावला, आणखीन एक वेळा कांद्याला परतून मी आलेले आहे, म्हणजे तिकडेही माझं लक्ष आहे आणि बाकीची कामं मी आवरत आहे. तर इकडे बघू शकता इकडची रूम स्वच्छ केलेली आहे आज मी दिवसभरामध्ये, म्हणजे कांदे निवडले, खूप जास्त पाचोळा वगैरे झाला होता, कचरा वचरा खूप निघाला इथं, कारण पसारा जास्त असतो ना त्यामुळे. तर तेही स्वच्छ झालं आणि आता इकडे चिवडा बनवण्यासाठी मुरमुरे घेण्यासाठी मी आलेले आहे, म्हणजे मुरमुऱ्याचं पोतंही मी इकडंच आणून ठेवलेलं आहे. तर मुरमुरे मी घेऊन आलेले, म्हणजे 1 किलो तरी मुरमुरे असतील, हे पोतंच आणलेलं होतं दिवाळीमध्ये, तर त्यामधले मुरमुरे अर्धे संपलेले आहेत. म्हणजे दररोज सुशाला बनतो, सुशाला हा सगळ्यांचा फेवरेट आहे, म्हणजे 4-8 दिवसाला तर मी बनवतच असते आणि चिवडा पण अधूनमधून बनत असतो. तर इकडं मुरमुरे घेऊन आलेले आहे आणि तोपर्यंत कांदा इकडं अर्धवट तळलेला आहे, म्हणजे कमी गॅसवरती छान कडक होईपर्यंत कांदा तळून घ्यायचा आहे. म्हणजे कांदा वाळलेला असेल ना इतका वेळ लागत नाही आहे, पण ऊन तितकं व्यवस्थित नाही आहे, त्यामुळे कांदा काही मी म्हणजे चिरून उन्हाला टाकलेला नाही. आता छान उन्हाळ्यामध्ये ऊन पडतं ना तेव्हा छान वाळवून ठेवूया.
तर इकडं ओलाच कांदा तळायला ठेवलेला आहे, थोडासा वेळ जास्त लागेल, तर तोपर्यंत मी इकडं मसाले वगैरे काढून घेत आहे. तर मसाल्यामध्ये म्हणजे 1 किलोच्या हिशोबाने इकडं 3-4 चमचे मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, 1 चमचा हळदी पावडर, 2 चमचे धने पावडर आणि 1 चमचा साखर घेतलेले आहे आणि 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा सुहाना मसाला, चवीपुरतं मीठ घेऊया. म्हणजे मसाले मी अगोदरच काढून घेतले सगळे. आणि इकडं तोपर्यंत कांदा पण तळत आहे. परत शेंगदाणे, डाळवं, कोथिंबीर, पुदिना, कढीपत्ता हे सगळं तळून घ्यायचं आहे. पण आता दिवस मावळलेले आहे, त्यामुळे मी घरच्या पाठीमागं काही गेलेली नाही आहे, कारण तिथं ताजा ताजा कढीपत्ता, पुदिना सगळंच आहे. तर मला आता दिवस मावळे तोडू नये ते दिवस मावळून, म्हणून मी घेतलेले आणि फक्त कोथिंबीर टाकून मी चिवडाच बनवणार आहे. तर इकडं शेंगदाणे घेतलेले, डाळवं घेतलेलं आहे, म्हणजे दोन्ही मी 2-2 वाट्या भरून घेतलेत, कारण मुरमुरे पण जास्त आहेत ना, त्या हिशोबाने मी इकडे घेतलेले सगळे मसाले, डाळवं, शेंगदाणे सगळं काढून घेतलेलं आहे. तोपर्यंत कांदा पण इकडं तळत आहे, म्हणजे ओला कांदा आहे ना, त्यामुळे <laughs> जास्त वेळ लागत आहे याला. तोपर्यंत माझी बाकीची कामं इकडे आवरत आहेत. तर मसाले तर सगळे मी काढून घेतलेले आहेत. आता इकडं कोथिंबीर घेतलेली आहे, म्हणजे 1 वाटी कोथिंबीर घेतली, बारीक चिरून घेऊया. कोथिंबीर पण छान कडक होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. जेव्हाही चिवड्याचा मसाला बनवतो ना आपण, घाई गडबड करायची नाही, निवांत निवांत करायचं, कमी गॅसवरती एकदम मस्त चिवडा बनून तयार होतो. चिवड्याची जीही प्रोसेसिंग असते ना ते मसाल्यामध्येच असते, बाकी यामध्ये काहीच नसतं. फक्त मुरमुऱ्यामध्ये हा मसाला मिक्स करायचा आहे, एकदम टेस्टी चिवडा बनून तयार होतो. तर इकडं कांदा आणखी तळतच आहे, तोपर्यंत मी रात्रीच्या भाजीची तयारी करत आहे. म्हणजे 1 वाटी मुगाची डाळ धुवून मी कुकरला लावलेली आहे, म्हणजे 1 शिटी झाली, डाळ शिजली जाते आणि मी तडका देणार आहे. म्हणजे रात्रीच्या वेळी जास्तीत जास्त मी मुगाचंच बनवत असते, म्हणजे पचनालाही छान असतं, म्हणजे हलकं फुलकं असतं त्यामुळे. तर तोपर्यंत कांदा पण तळून झाले, छान कुरकुरीत होईपर्यंत कांदा तळलेला आहे इथं. आता त्याच कढईमध्ये मी आणखीन 2 चमचे तेल घेतलं आणि कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर अगोदर मी छान तळून घेतलेले कडक होईपर्यंत. नंतर यामध्ये शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे तळायला थोडासा वेळ जास्त लागतो, छान कडक होईपर्यंत शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. तर शेंगदाणे टाकले पूर्णपणे आणि छान परतून घेऊया. छान कडक होईपर्यंत हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत आणि गॅस कुठेही फुल करायचा नाही, चिवड्याचा मसाला बनवतोय. कमी गॅसवरती छान कडक होईपर्यंत सगळे मसाले तळून घ्यायचे. जसे शेंगदाणे आहे, डाळवा आहे, कांदा आहे. तर बघू शकता कांदा छान कुरकुरीत झालेला आहे, शेंगदाणे पण छान तळलेले आहेत. आता डाळवं टाकूया. डाळवं तळायला जास्त वेळ लागणार नाही, कारण हे अगोदरच भाजलेलं असतं ना, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. परतून घेतलेले थोडंसं. तर शेंगदाणे, डाळवं, कोथिंबीर छान तळलेले कडक होईपर्यंत. तर डब्यातलं तेल पण संपलेलं आहे, तर मला अगोदर तेल काढून घेऊया. आता भाजी बनणार, परत चिवड्यालाही मला लागणारच होतं. जितकं होतं तितकं मी घेतलं हे सगळं तळण्यासाठी. आता थोडंसं जास्तच लागणार आहे म्हणून मी अगोदर तेल काढून घेतलेलं आहे आणि डब्बा अगोदर ठेवून येते, म्हणजे किचनवरती जास्त पसारा होतो ना, म्हणून संग संग मी जागेवर ठेवून देत असते. तिकडं डाळ व शेंगदाणे तर तळून झालेलं आहे. आता हे कांदे जे तळून ठेवले त्यामध्येच मी मिक्स केलं. परत हीच कढई मी वरती ठेवलेली आहे. आणखीन 5 ते 6 चमचे मी तेल घेतलेलं आहे आणि यामध्ये टाकूया चमच्याभर जिरं. मोहरी पण टाकू शकता, मी तर मोहरी टाकलेली आहे, तुम्हाला आवडत असली तर टाका, नाहीतरी फक्त जिरं टाकलं तरी पण चालतं. पण मी इकडे थोडीशी मोहरी टाकलेली आहे आणि 1 चमचा जिरं टाकलेलं आहे. ते छान तडतडलं की नंतर यामध्ये मी लसूण टाकलेला आहे खूप सारा.
परतून घेऊया आणि गॅस एकदम कमी केलेला आहे कारण कढई पण जास्त गरम आहे आणि लसूण छान कडक होईपर्यंत मी तळून घेतलं. नंतर यामध्ये जे डाळ व शेंगदाणे आणि कांदा तळून ठेवलेला होता ना ते टाकलेले आहे पूर्णपणे छान परतून घेऊया आणि त्यात आता टाकूया सुके मसाले जे आपण अगोदरच काढून ठेवलेले आहेत, टाकून परतून घ्यायचं आहे. प्रोसेसमध्ये गॅस बंद केलेला आहे मी, कारण हे सुके मसाले खूप लवकर जळायला लागतात आणि तसं तरी कढई जास्त जाड आहे ना, त्यामुळे जास्त वेळ गरम राहते, म्हणून कुठेही मसाल्याची प्रोसेसिंग थांबणार नाही. एकदम छान कडक हा भाजला जातो, म्हणजे छान खमंग भाजला जातो. परतून घेतलेला आहे छान मी, तर चिवड्याचा मसाला म्हणून तयार झालेला आहे. आता हा मसाला आपल्याला मुरमुऱ्यामध्ये टाकायचा आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. आणि कढईलाही खूप जास्त मसाला होता म्हणून मी थोडेसे मुरमुरे टाकलेले आहे आणि पूर्ण मसाला मी काढून घेतलेला आहे आणि छान आता मिक्स करून घेऊ. म्हणजे प्रत्येक मुरमुऱ्याला छान हा मसाला लागला पाहिजे असं मिक्स करायचं आहे. अगोदर तरी जास्त गरम होतं म्हणून मी चमच्यानंच हे छान खालीवरी केलेले, नंतर मी हातानंच हे मिक्स केलेलं होतं, म्हणजे छान मुरमुऱ्याला हा मसाला लागला पाहिजे. तर मस्त असा टेस्टी चिवडा म्हणून तयार झालेला आहे आणि चिवडा हा सगळ्यांचा फेवरेट आहे, म्हणजे हलकी फुलकी भूक लागली ना त्या वेळेत खाण्यासाठी एकदम परफेक्ट आहे चिवडा. आणि चिवडा मी बनवून ठेवतच असते, म्हणजे सतत चिवडा असतो घरामध्ये, पण यावेळेस संपलेला आहे. 2 दिवस झाले विचार करते की करायचं पण होतच नाही आहे, वेळ कसा जातो समजतच नाही आहे. तर इकडे बघू शकता एकदम मस्त असा चिवडा बनून तयार झालेला आहे. चिवडा बनलेला आहे. आता संग संग मी कवरमध्ये भरून ठेवते आणि थोडंसं मी डब्यात पण भरून ठेवणार आहे, म्हणजे आता खाण्यासाठी, आणि जे बाकीचं आहे ते कवरमध्ये भरून ठेवते, म्हणजे हवा लागणार नाही. पॅक बंद ठेवलं ना छान कुरकुरीतपणा बनून राहतो आणि टेस्ट पण राहतो. तिकडे डब्बा भरून घेतलेला आहे, आता कवरमध्ये मी भरून पॅक बंद म्हणजे छान पॅक करून ठेवायचं, म्हणजे हवा लागणार नाही आणि हे मुरमुरे मऊ पडणार नाहीत, म्हणजे छान कुरकुरीतपणा बनून राहतो आणि टेस्ट पण बनून राहतो. तिकडे सगळा चिवडा मी यामध्ये काढलेला आहे आणि आता भाजी बनवून घेऊ. बघू शकता पूर्णपणेच अंधार पडलेला आहे. चिवडा बनवता बनवताना रात्रीचे 7:30-8 वाजलेलेच आहेत आता. तर आता इकडे डाळ म्हणजे एक शिटी झालेली, मी जास्त मऊसूत असं शिजवलेलं नाही आणि भात आहे का नाही ते बघत होते, तर भात खूप जास्त होता, म्हणजे आता पुरेसा आहे भात. आणि यांचा रविवारचा उपवास आहे त्यामुळे हे काही जेवण करणार नाहीत, आमच्या हिशोबाने इकडे स्वयंपाक मी बनवत आहे. तर इकडे मी आता मुगाच्या डाळीला फोडणी देत आहे. तर तीच कढई ठेवली ज्या कढईमध्ये मी चिवडा बनवलेला होता आणि यामध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी टाकलेलं आहे आणि इकडे थोडंसं गरम पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे <laughs> भाजीमध्ये कुठेही आपल्याला गार पाणी टाकायचं नाही, यानं भाजीची चव जाते. तर इकडे मोहरी जिरं छान तडतडलेलं आहे. नंतर मी लसूण टाकलेलं आहे, परतून घेतलं आणि जी डाळ मिक्स करून ठेवलेली होती ती टाकलेली आहे आणि छान परतून घेऊया. आणि कुठलेही मसाले मी अगोदर टाकलेले नाहीत, फोडणीमध्ये डायरेक्ट डाळ टाकली ना फोडणीचा टेस्ट छान येतो यामध्ये. नंतर टाकूया मसाले, जसं हळदी पावडर, लाल मिरची पावडर आणि थोडंसं धना पावडर मी टाकलेलं आहे. आणि हो, हिरवी मिरची पेस्ट असली तर जरूर टाका, त्याचा फ्लेवर या भाजीमध्ये खूप छान येतो. पण माझ्याकडे नव्हती म्हणून मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. अशी पण ही भाजी खूप छान बनते. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं गरम पाणी यामध्ये टाकूया, छान मिक्स करून घेते आणि थोडीशी शेवटला कसुरी मेथी टाकायची आहे, म्हणजे फ्लेवर छान येतो आणि एकदम टेस्टी भाजी बनून तयार होते. तर इकडे बघू शकता रात्रीची भाजी बनून तयार झालेली आहे. तर फक्त भाकरी मला बनवायची आहेत आणि सगळ्यांना जेवायला वाढूया. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye, take care सर्वांना, गुड नाईट.